नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. ऐरोलीतील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी व जी दहशत सुरू आहे ती मोडून काढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. आता जनतेने घाबरून जाऊ नये, आपल्या पाठीशी पक्ष खंबीरपणे उभा असल्याचे आश्वासन राष्ट्रवादी काँग्रेसचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत यांनी उपस्थित असणाऱ्या जनतेला दिले. राष्ट्रवादी काँग्रेसचे नवी मुंबई जिल्हा सरचिटणीस मनोज गपाट यांच्या माध्यमातून ऐरोलीतील सेक्टर सोळा येथे कार्यालय सुरू करण्यात आले असून कार्यालयाचे उद्घाटन जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरचिटणीस मनोज गपाट, नवी मुंबई जिल्हा महिला अध्यक्षा शोभाताई चौगुले, युवा जिल्हा कार्याध्यक्ष संजय कांबळे, पदाधिकारी विजय पवार, नवी मुंबई जिल्हा युवक उपाध्यक्ष संतोष भाऊ भगत, ऐरोली तालुका अध्यक्ष प्रशांत सोनावणे, महिला जिल्हा सचिव अश्विनी गोरे, महिला वाशी तालुका अध्यक्ष पल्लवी केदारे, सीवूड तालुका अध्यक्ष उज्ज्वला चंदनशिवे, घणसोली तालुका अध्यक्ष कविता शास्त्री, सीवूड तालुका उपाध्यक्ष सोनाली क्षीरसागर, सीवूड तालुका सचिव कविता शिंदे आदी उपस्थित होते. उद्घाटनानंतर छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजित करण्यात आले. त्यामध्ये नवी मुंबई शहरातील असंख्य पुरुष व महिला कार्यकर्त्यांनी अध्यक्ष नामदेव भगत यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला.
याप्रसंगी जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत, सरचिटणीस मनोज गपाट व महिला जिल्हा अध्यक्ष शोभाताई चौगुले यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
बरेचसे पक्ष आहेत, परंतु बक्या बऱ्याच कार्य प पक्षाचे कार्यालय इथं दिसून येत नाही. आमचं कॉ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद फार जास्त नाही, परंतु घनसोलीमध्ये दोन कार्यालय आहेत, ऐरोलीमध्ये एक कार्यालय आहे, नेरूळमध्ये एक कार्यालय आहे आणि आता लवकरात लवकर अजूनही दोन तीन कार्यालय उ स्था स्थापन होतील. आणि म्हणून आमच्या पक्षाच्या माध्यमातून आज या ठिकाणी गपाट साहेब, शोभाताई, आमचे भगत, काही आपला सोनवणे, त्याचबरोबर संजय असे या लोकांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि फक्त कार्यालयाचं नुसतं उद्घाटन नाही, त्यात त्यात पहिल्याच दिवशी हा शेकडो महिला भगिनी आणि पदाधिकारी, आमचे पुरुष पदाधिकारी यांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, तसेच तटकरे साहेब यांचा यांच्या चाकणकरताई यांच्या माध्यमातून आणि आमचे मार्गदर्शक आनंद परांजपे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आजचा प्रवेश या ठिकाणी शेकडो कार्यकर्त्यांचा झालेला आहे. आणि म्हणून त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे, तर त्यांनी जिथे जिथे काम करतील, जिथे जिथे त्यांना आमची गरज असेल, ती शंभर टक्के ताकद त्यांच्या पाठीशी मी एक अध्यक्ष म्हणून त्यांच्या पाठीशी राहील. आणि आज हा कार्यालय या शुभमुहूर्त ह्या कार्यालयाचं झालेलं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या चा चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो की या ठिकाणी पक्षाचं कार्यालय आहे आणि या ठिकाणी आपण सर्वांनी त्या ठिकाणी कधीही गरज पडली तर निश्चितपणे तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. मी जिल्हाध्यक्ष नात्याने मी आपल्याला सर्वांना माझा नंबर शेअर करतो, nine three two four nine three two one five two nine two three four. पुन्हा एकदा सांगतो, nine three two one five two nine two three four हा माझा नंबर आहे. पण जेव्हा तुम्हाला गरज पडेल, जब आप अड़चन में रहेंगे, जब आप तकलीफ में रहेंगे, जब हमारी ज़रूरत है तब आप कॉल कर सकते हैं. आणि कॉल बारा नहीं चोवीस घंटा मेरा मोबाईल चालू रहता है. न म्हणून सर्वांना सांगतो की आपण ज्या वेळेला अडचणीत असाल त्यावेळेला माझा नंबर आज आता मी दिलेला आहे, तुम्ही कधी कॉल करू शकता. आणि या परिसरामध्ये बरेच ठिकाणी मी ऐकतो की इथं मारामाऱ्या, दादागिरी बरेच ते होते, पण तुम्ही घाबरू नका. आपण घाबरायला नाही पाहिजे. हत्ती पण मुंगीसारखे छोटी, आपण चिटी म्हणतो, मुंगी म्हणतो, ती येणार म्हणून अखंड आयुष्यभर आपले कान हलवत असते. तर आपल्याला समजलं पाहिजे आपली ताकद आहे, आपण घाबरायचं नाही. डरो मत, आगे आपण जा सकते हो. आणि म्हणून आपण सर्वांना, हे इथल्या काही लोकांना लोक कंटाळलेत, परंतु तुम्ही त्यांना चॉईस समोर दिसली पाहिजे, तुम्ही तुम्हाला त्यांच्याबद्दलचा पर्याय दिसला पाहिजे. आणि गपाट असतील, सोनवणे असतील, आमच्या ताई असतील, त्या ठिकाणी एक पर्याय या ठिकाणी लोकांसमोर आहे. तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवा. त्यांना जर तुम्ही ताकद दिलं तर निश्चितपणे तुमची ताकद बनून ते तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून तयार राहतील. आपण घाबरलो ना की लोक घाबरवतात आपल्याला. आणि आपण जेव्हा यूट्यूब असेल किंवा एफ बी असेल किंवा व्हॉट्सअप असेल किंवा इतर सोशल यंत्रणा असतील, तर तुम्ही ते बघत असाल तर वाघाच्या समोर देखील एक छोटा प्राणी असला आणि तो जर पुढं जरा जायची झेप घ्यायची इच्छा असली, म्हणजे त्यांनी इच्छा व्यक्त केली म्हणण्यापेक्षा आपल्यावर होणारं संकट दूर करायचं असेल तो तो जेव्हा पुढं जातो तो वाघ पण चार पावलं मागे येतो. म्हणून आपण सर्वांनी स्वतःचं संरक्षण हे दुसऱ्या आपल्या यंत्रणा ज्या आहेत, पोलीस यंत्रणा असतील किंवा आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते असतील, परंतु आपण देखील धष्टपुष्ट झालं पाहिजे. आणि त्यासाठी मात्र असे काही कोर्सेस असतील, माझ्या आमच्या महिला अध्यक्षाला मी सांगेन की स्वतःचं संरक्षण कसं करावं या दृष्टिकोनातून एखादं शिबिर आपण या ऐरोली विभागामध्ये लावूया आणि त्याच्या त्याच्या माध्यमातून लोकांना संरक्षणाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी मदत करता येईल. मला तर वाटतं की आपण जेव्हा बघा जन्माला आपण जेव्हा येतो, आपल्या आईच्या उदरामध्ये जेव्हा आपण असतो तेव्हा दूध नसतं, परंतु ज्या क्षणाला आपण बाहेर पडतो तेव्हा दूध आपल्यासाठी एक परमेश्वर शक्ती ही जी यंत्रणा आहे, जिला आपण देव म्हणतो, ती शक्ती आहे, ते आपलं खाद्य आपल्याबरोबरच पाठवतं. आपल्याला एवढेच विनंती करतो मी की तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, तुम्हाला उद्योगधंदे करायचे असतील, तुम्हाला काहीतरी या माध्यमातून इच्छा आहे तुमची आणि तुमच्याकडे भांडवल नाही, तर अशा लोकांनी जर आमच्याशी संपर्क केला, एक ग्रुप तयार केला, तर त्या ठिकाणी आपण उद्योग निर्माण करू शकतो. आता हे गृह उद्योग जे आहेत त्याच्यातून फार पैसे मिळत नाही, त्याची गरज आहे परंतु त्याच्यातनं फार पैसे मिळत नाही. पण मी म्हणतो की महाराष्ट्रामध्ये आपण राहतोय, की मी असं मराठी म्हणूनच नुसतं बोलत नाही, महाराष्ट्रामध्ये जी लोकं बऱ्याच वर्षापासून राहतात, पण आता मी मग म्हणतो की पंधराशे किलोमीटर लोकं येऊन इथं व्यवसाय करतात, मग आपण इथल्या इथं दरवाजा बाहेर येऊन का नाही करू शकत? भाजीचा व्यवसाय, मच्छीचा व्यवसाय, वडापाव आहे, पाणीपुरी आहे, तुमचं वडापाव आहे, ज्या ज्या अशा गोष्टी आहेत अशा व्यवसाय आपण करू शकतो. परंतु अशा काही महिला भगिनी असतील ज्यांना करायची इच्छा आहे, आर्थिक पाठबळ नाही, तर निश्चितपणे गपाट असतील, मी असेल, आमचे पदाधिकारी त्यांची संपर्क करावा. निश्चितपणे आम्ही काय फार म्हणत नाही, याचं सरकार पण नाही पुरं करू शकत, आम्ही तर साधे कार्यकर्ते आहोत. पण पाच पन्नास जरी समाजातल्या जर कुटुंबाला आपण मदत केली तर तेवढे कुटुंब निश्चितपणे त्या ठिकाणी रोजगार निर्माण करतील आणि आपलं कुटुंब चालवतील. तुम तुम्ही कोणाही उपाशी राहणार नाही. माझ्या तर डोक्यात असं होतं की एक एक कार्यकर्त्यांनी कोणी जबाबदारी स्वीकारली तर कोणी उपाशी पोटी राहू नये, झोपू नये, अशा टाईपचं एक भोजनालय आपण जर उभारलं तर गोरगरीब माणूस उपाशी राहणार नाही. आणि म्हणून जे झुणका भाकर जो शासनाचा जो उपक्रम शासनाचा जो उपक्रम होता तो अतिशय चांगला होता, परंतु शासन काही योजना राबवत असतो, परंतु त्याची अंमलबजावणी करताना काही अधिकारी, काही त्याचा उपभोग घेणारे पदाधिकारी हे काहीतरी गडबड करतात आणि म्हणून ती योजना थंडावते, मंदावते, काही वर्षानंतर बंद होते. तर मला असं वाटतं की आपण सर्वांनी प्रामाणिकपणे जर त्या योजनेचा जर फायदा घेतला, आता आपण बोलतो लाडकी बहीण योजना, काही लोक श्रीमंत आहेत, मी त्यांच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही, परंतु जी श्रीमंत आहेत, ज्यांना गरज नाही, अशा लोकांनी पण अर्ज केले, मग त्याची बदनामी सुरू होते. आणि म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाने जी योजना, अजितदादा असतील, आमच्या तटकरेताई असतील, मुख्यमंत्री महोदय, दुसरे उपमुख्यमंत्री, ही जी योजना सुरू केलेली आहे त्याचा जर खऱ्या अर्थाने जर प्रत्येकाला ती योजना सुरू ठेवायची असेल तर प्रामाणिकपणे ज्यांनी जे त्याच्यामध्ये योजनेमध्ये येऊ शकत नाही अशा लोकांनी जर घेतला असेल फायदा तर त्यांनी तो थांबवावा, जेणेकरून ज्यांना गरजू महिला भगिनी आमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना ती योजनेचा फायदा होईल.
उपक्रम कसा आहे, जर कार्यालय स्थापित झालेलं आहे तर आम्ही समाजकारणासाठी स्थापित केलेलं आहे. आतापर्यंत राजकारण हे ते भरपूर सारे करणारे आहेतच. आम्ही समाजकार्यासाठी आणि लोकांसाठी झटणारे लोक आहोत. आम्ही आमच्या प्रयत्नांमधून काही समाजातील काही प्रॉब्लेम असतील, काही सो ह्याच्याबद्दल आम्ही आमच्या मेहनतीने आणि आमच्या कार्यक्षमतेने, ते सर्वांना ऐरोलीमध्ये माहिती आहे आमच्यामध्ये काय कार्यक्षमता आहे. हो, शंभर टक्के आम्ही त्यासाठीच राजकारणातच आलो आहोत. कारण आम्हाला आमच्या इथे पैसे कमवण्याचा उद्देश नाही आहे. आमच्याकडे त्या गोष्टी भरपूर काय आहेत. फक्त समाजामध्ये समाजातील काही घटक जे कोण दीन दुर्बळे आहेत त्यांच्यासाठी आम्हाला काय करता आले तर आम्ही देवाकडे हेच मागतो की बाबा आमच्याकडून त्यांची काय सेवा घडता आली तर त्याच्यासारखं पुण्य अजून कोण नाही, कसलंही नाही. आज जितक्या लोकांनी प्रवेश केलेला आहे आमच्या आमच्या मा माध्यमातून राष्ट्रवादी पक्षामध्ये किंवा कुठल्याही पक्षामध्ये जर कुठला कार्यकर्ता त्याच्यामध्ये प्रवेश करतो तर त्याला प्रत्येकाला एक अपेक्षा असते की आम्ही हे करावं, आम्ही ते करावं, ते करावा. पण कार्यकर्त्याने जर समोरून काही त्यांचे प्रश्न असतील ते जर आमच्यासमोर मांडले तर त्याला आम्ही योग्य ती पद्धतीने आमच्या जितकी आमची ऐपत असेल त्या पद्धतीने आम्ही त्याची मदत करण्याचा प्रयत्न करू. आणि शिवाय काही कार्यकर्त्यांना नवीन नवीन उत्साह असतो की बाबा आम्हाला पक्षामध्ये यायचं आहे, आम्हाला काहीतरी मोठं हे करायचं आहे, तर ते पक्षामध्ये आल्यानंतर चार दिवसामध्येच लय मोठं व्हायचं आहे हा प्रश्न न घेता मेहनत करून आणि हळूहळू आपल्या प्रयत्नातून लोकांचं समाजकार्यामध्ये नाव करून स्वार्थीपणा न ठेवता लोकांच्या भावनेवरती आणि लोकांच्या मदत करत राहणं, प्रश्नाला उत्तर काढत राहणं, त्याच्याबद्दल जर प्रत्येक कार्यकर्त्याने जो कोण नवीन नवीन इच्छुक आहे, आम्ही तर त्यांना प्रवेश देण्यासाठी उत्सुकच आहोत. आम्हाला तर इच्छाच आहे की ज्याने त्याने यावं आमच्याकडे यावून, आणि आम्ही अजितदादा साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहोत आणि दादांची जी पद्धत आहे ती अख्ख्या महाराष्ट्राला नाही आता देशालाही माहिती आहे की बाबा किती वाजता ते काम करायला उतरतात आणि कसे कामं करून घेतात आणि त्यांची बोलायची जी पद्धत आहे त्याचे आम्ही थोडं जरी शिकलो तरी आमच्यासाठी ते लय मोठी गोष्ट होईल.
त्यांच्यासाठी आम्ही तत्पर आहोतच. केव्हाही त्यांनी आम्हाला फक्त आवाज द्यावा. आम्ही त्यांच्यासाठी खूप काही ठरवलेलं आहे. त्या माध्यमातून आम्ही पक्षाच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यासाठी सगळं काही करणार आहोत. त्यांनी फक्त आवाज द्यावा आम्हाला आणि आज त्यांनी त्या विश्वास आमच्यावरती टाकलेला आहे, म्हणूनच आज मोठ्या संख्येनं आमच्याकडे त्यांनी प्रवेश घेतलेला आहे.
खरं तर हे म्हणजे आम्ही याच्यामध्ये येण्यासाठी खूप विचार केला की समाजकारण तर आम्ही करत होतो, पण समाजकारणामध्ये राजकारणामध्ये येण्याचा एक बोलता की अपना टाईम आएगा, तर ह्या पद्धतीने असा आमचा टाईम आला आहे किंवा एक युवकांचा नेतृ युवकांचा आणि समाजकारण करता करता राजकारणामध्ये येण्याची जी संधी आम्हाला दिली त्याचा आम्ही नक्कीच चांगलं कामात थ्रू आम्ही प्रयत्न करू. आणि धन्यवाद मनोजी गपाट साहेब असतील, सन्माननीय नामदेवजी भगत साहेब असेल, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढे काम करत आहोत, जेवढे पदाधिकारी असेल त्यांचे.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.